अच्छा <coughs> આજા બરકાતા વિજે તસૂ ઓ તાઈ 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 ઈકણા એના બઢિયા છોડે આઈ કાઈ સુખુશી હોતા છે એક થઈ ઉંદા એક થઈ નહીં તાઈ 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 સાઈદ ઉદારતા હોતો ઉપર આજા ભાજપ સરકાર <ip presents> <app arrange> <laughs> <shras> <hamsun> <hamsuniquer> <an> फडणवीस सरकारचा देवेंद्र फडणवीस युती सरकार शिंदे फडणवीस सरकार शिंदे फडणवीस सरकार नानाभाऊ तुम संघर्ष करून संघर्ष कर आपण माहित आहे की गेल्या कित्येक दिवसापासून सातत्याने घोटाळ्यावर घोटाळे घोटाळेवर घोटाळे या सरकारने चालू केलेले आल्याबरोबर नीटची एक्झामिनेशन मध्ये गडबड झाली त्याच्यानंतर यू जी सीच्या एक्झाममध्ये ग गडबड झाली त्याच्यानंतर शेतकऱ्याला जे बी बियाणं वाटत वाटवलं त्याच्यामध्ये गडबड झाली जी जी ज्या ज्या परीक्षा यांनी घेतलेल्या तेवीस लाख लोक नीटच्या परीक्ष विद्यार्थी नेटच्या परीक्षेला बसले जवळजवळ तेरा लाख लोक नेटच्या परीक्षेला बसले हे जे गोंधळ आणि घोटाळे मोठं रेल्वेचा ॲक्सिडेंट झाला म्हणजे सगळी चिखलपेक पुऱ्या श पुऱ्या देशामध्ये चिखलपेक झालेली आहे म्हणून त्याचा निषेध करण्याकरता याच सरकारवर चिखलपेक करण्याचा आदेश आम्हाला काँग्रेस कमिटीने दिलेले होते त्या अनुषंगाने आमचे प्रवक्ते दिलीपबाबू येडतकर विलासभाऊ इंगोले बबलूभाऊ शेखावत मिलिंदभाऊ चिमोटे या सर्वांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कमिटीने हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि तुम्ही पाहत असाल की लोक अक्षरशः कंटाळलेले आहे आणि हे सरकारची हे झाल्यापासून जी पनोती लागली देशाला तर त्या पनोती लोकांसमोर आणण्यासाठी हा प्रयत्न चालू